त्या व्यक्तीवरती आम्ही FIR केलेली आहे. त्या व्यक्तीवरती 353 या कलमाखाली गुन्हा नोंद झालेला आहे. गुन्हा नोंद होऊन 4 दिवस झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे, तरीही त्या व्यक्तीला अजून अटक झालेली नाही आहे.
बँकर्सला असंच सॉफ्ट टार्गेट करण्यात येत असेल तर मात्र मग येणाऱ्या काळात आम्हाला इथली आर्थिक नाडी कशी दाबायची किंवा याचे परिणाम गंभीर होतील याची मला एक इशारा द्यायचा आहे.
24 जून 2024ला SBIच्या वडवणी शाखेमध्ये शाखा अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली आणि ज्याचं कारण अतिशय क्षुल्लक आणि नियमबाह्य होतं. त्यांना एका कागदावरती सही करण्यासाठी मागणी केली गेली, जे की नियमामध्ये बसत नव्हतं आणि ते कामसुद्धा त्रयस्थ व्यक्तीचं होतं, त्रयस्थ संस्थेचं होतं. काम घेऊन येणारी व्यक्ती तिसरीच होती आणि काम का करत नाहीत आणि सह्या का करत नाहीत, तुम्हाला इथंच बसवलं आहे का तुम्ही? त्याच्यामध्ये जातीवाचकसुद्धा त्यांना बोलण्यात आलं, जे की म्हणजे खूपच भयानक आहे आजच्या घडीला, कारण सगळ्यांना माहिती आहे जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय आहे आणि बँकर्सला सॉफ्ट टार्गेट केलं जातं आहे.
तर यामध्ये आता नेमकं काय निर्णय घेतलेला आहे आणि आता मागण्या काय आहेत?
त्या व्यक्तीवरती आम्ही FIR केलेली आहे. त्या व्यक्तीवरती 353 या कलमाखाली गुन्हा नोंद झालेला आहे. गुन्हा नोंद होऊन 4 दिवस झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे, तरीही त्या व्यक्तीला अजून अटक झालेली नाही आहे. आमच्या टॉप मॅनेजमेंटला आम्हाला असं बाहेरून कळलेलं आहे की फोन येत आहेत, राजकीय फोन येत आहेत पुढाऱ्यांचे, की याच्यामध्ये तुम्ही पुढे जाऊ नका.
कोणाचे फोन येतात नेमके? राजकीय म्हणजे असं कोण सांगितलं जात आहे?
नाही, आता ते
नाव आम्हाला सांगण्यात आलेलं नाही आहे, पण आम्हाला ही माहिती कळलेली आहे की राजकीय नेतृत्वाकडून फोन येत आहेत.
दबाव टाकण्यात.
कुठल्या शाखेचं आहे हे प्रकरण?
वडवणी.
वडवणी शाखेचे.
जसं की सर्व माध्यमांमध्ये आलेलंच होतं की भारतीय स्टेट बँकेचे जे ब्रांच मॅनेजर वडवणी श्री पाटील यांना तिथल्या काही समाजकंटकाने मारहाण केली, ती पण त्यांच्या चुकीच्या मागणी संदर्भात, आणि त्याला मारल्यानंतर 353 हा गुन्हाही दाखल झाला. त्याबद्दल खरंच पोलिसांचे आम्ही कौतुक करतो, परंतु त्या व्यक्तीला 3 दिवस झाले तरी अजून अटक झालेली नाही आहे. त्याचा एक निषेध म्हणून आम्ही इथं सर्व बँकर्स एकत्र आलेलो आहोत आणि निश्चितच आम्ही याच्या माध्यमातून कलेक्टर आणि SP सरांना इथं निवेदन देऊ इच्छित आहोत. आणि एक इशारा पण आहे की जर बँकर्सला असंच सॉफ्ट टार्गेट करण्यात येत असेल तर मात्र मग येणाऱ्या काळात आम्हाला इथली आर्थिक नाडी कशी दाबायची किंवा याचे परिणाम गंभीर होतील याची मला एक इशारा द्यायचा आहे. धन्यवाद.